नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. राज्यातील तापमानात वाढ होत असल्याने उन्हाचा चटका असह्य होत आहे. विदर्भ चांगलाच तापला असून अकोल्यात देशातील सर्वाधिक तापमानाची नोंद झाली आहे. तर विदर्भात उष्णतेच्या लाटेचा इशारा असून राज्यातील काही भागात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना देशभरातील शेतकऱ्यांना मोठा आधार ठरली आहे. आजवर या विमा योजनेच्या माध्यमातून 23 कोटी 22 लाखाहून अधिक अर्जदार शेतकऱ्यांना विम्याची रक्कम मिळाली असल्याची माहिती या ठिकाणी ट्विटरच्या माध्यमातून देण्यात आली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जर तुम्ही PM किसान योजनेचा 16वा हप्ता उचलायचा असेल तर तुमच्यासाठी आता फक्त 2 दिवस उरले आहेत. सर्व लाभार्थी शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत आगाऊ सन्मान निधीचा हप्ता मिळवण्याची ही सुवर्ण संधी आहे. 31 मार्च 2024पर्यंत तुमचे eKYC त्वरित पूर्ण करा आणि सन्मान निधीचा लाभ घ्या असं सांगण्यात आलेलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. महाराष्ट्रात दुसऱ्या टप्प्यात बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड आणि परभणी या 8 जागांसाठी 26 एप्रिलला मतदान होणार असून त्याबाबतची अधिसूचना आज जारी झाली. या टप्प्यात अर्ज भरण्याची शेवटची तारीख ही 4 एप्रिल असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. बाजरीत मुबलक प्रमाणात असलेले पोषक तत्व आपल्या शरीराला निरोगी ठेवण्यास मदत करतात. याचे सेवन केल्याने आपण आपले शरीर दुरुस्त करू शकतो, त्याला ऊर्जावान बनवू शकतो आणि रोगापासून त्यांचे संरक्षण करू शकते असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. कोडो बाजरीला पौष्टिकतेचे पॉवर हाऊस म्हटलं जाते, कारण त्यात उपस्थित लोह, मॅग्नेशियम आणि फॉस्फरससारखी आवश्यक खनिजे शरीराला निरोगी ठेवण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. देशात लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. सत्ताधाऱ्यांसह विरोधकही निवडणूक प्रचाराला लागले आहेत. या दरम्यान केंद्र सरकारने महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत काम करणाऱ्या मजुरांच्या संदर्भात मोठी घोषणा केली आहे. मनरेगा अंतर्गत मजुराच्या मजुरीत 3 ते 10% वाढ करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. यामुळे मनरेगा मजुरांना पूर्वीपेक्षा जास्त मजुरी मिळत आहे. सरकारने याबाबत अधिसूचनासुद्धा जारी केली आहे. मात्र ही वाढ 1 एप्रिलपासून लागू होणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे होणारे नुकसान भरून काढण्यासाठी केंद्र सरकारद्वारा पंतप्रधान पीक विमा योजना राबवली जात आहे. केंद्राप्रमाणे देशातील राज्य सरकारही शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवत आहेत. हरियाणा सरकारकडून शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री भावांतर भरपाई योजना राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या शेतमालाला कमी भाव मिळण्यास भरपाई दिली जाते. भावांतर भरपाई योजना आणि फळबाग विमा योजनेतून शेतकऱ्यांना 40,000 रुपये प्रति एकरपर्यंत भरपाई या ठिकाणी मिळू शकते. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. देशातील नागरिकांमध्ये पारंपरिक ऊर्जेचे महत्त्व आणि जागरूकता निर्माण करण्याच्या हेतूने केंद्र सरकारने पंतप्रधान सूर्य घर योजनेची घोषणा केली आहे. या ठिकाणी देशातील वीज ग्राहकावरील वीज बिलाचा ताण कमी करून पारंपरिक ऊर्जेला प्रोत्साहन देण्यासाठी ही योजना राबवली जाते. या योजनेअंतर्गत सुरुवातीला टप्प्यात 1 कोटी घरावर सोलर रूफटॉप बसवण्यात येणार आहे. नुकतीच योजनेत भाग घेण्यासाठी अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. या लेखात आपण योजनेसाठी अर्ज, पात्रता, कागदपत्राची पूर्तता याबाबत माहिती पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.